Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पद्मभूषण उदित नारायण यांच्या हस्ते महाराष्ट्राचे महागायक विजेते मोहम्मद अयाज यांना अखंड भारत गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. अतिशय मानाचा समजला जाणारा हा पुरस्कार आहे. सांस्कृतिक सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कलावंतांचा सन्मान मुंबई येथे करण्यात आला. नुकतेच मुंबई येथे महाराष्ट्राचे महागायक विजेते तथा सोलापूर जिल्ह्याचे ब्रँड अँबॅसेडर मोहम्मद अयाज यांना पद्मभूषण पार्श्वगायक उदित नारायण यांच्या हस्ते अखंड भारत गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार देताना संगीत क्षेत्रात काम करत करत सामाजिक एकोपा व राष्ट्रीय एकात्मताचे संदेश आपल्या गाण्याच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे गायक मोहम्मद अयाज यांना हा पुरस्कार देताना आनंद होतोय, असे उदित नारायण यांनी म्हणाले. यापुढे असेच आपण प्रगतीपथावर काम करत राहिल्यास आपली दखल पद्मसन्मानासाठी पण घेण्यात येईल. या पुरस्कार सोहळ्यात उदित नारायण, विजय बेनेडी, वैभव शर्मा, अमन त्रिका, डॉक्टर सहाय्यासह देश विदेशातील अनेक निरनिराळ्या क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. हा पुरस्कार सोहळा स्मिता ठाकरे यांच्या मुक्ती फाउंडेशन ऑडिटोरियम, अंधेरी, मुंबई येथे पार पडला.